जनसंघाची ज्योतती अखंड तेवत राहिली त्यागा छपायावरती ही भवी मार भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वसा मी हो जपला विचाराशी गद्दारी नाही हा चमुचा बाणा दिशा ना घुमतोय नारा तारा घरी कमल, मना मनात कमल, भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा धोरणाची रयतेच्या हक्काची मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी हो, हो, हो जनकल्याणार्थ आखल समान धोरण जाती भेदाते ना कधी केले राजकारण समाजात बांधले हो समतेचे तो get uh off -huh. शक्तीची भाविकांच्या भक्तीची शेतकऱ्याच्या कष्टाची मराठीच्या निष्ठेची शिस्तीची आधुनिक तत्त्वाची लगलगच्या तेजाची भाषा ही देशाची आजबा सरांची तुलसीयमची आजबा सरांची आजबा सरवांची हा धामा देश नहीं मिटने दूंगा सौगंध मुझे इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा मैं देश नहीं मिटने दूंगा पक्ष एकला माण पुरता हिंदू अवघ्या हिन्दुत्वा पुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान रक्तात रक्ता हृदय राम संस्कार अमावर संघ शक्ति हो अभिमान हा घडवण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा पर आएंगे जाएगी पार्टियां बनेगी टिकड़ेगी मगर ये देश रखना चाहिए इस देश का लोग को सच्चा मरना हे नवे पर्व अनवाध्यास बळी राजा साठी माझा या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आमही खडवाया हे नवे पर्व अननवाध्यास बळी राजा साठी माझा या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आमही खडवाया ही शिक्षण संस्कृती पु राष्ट्रासाठी विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजभू देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा सोचने का, अंदाज़ कुछ अलग ही है मेरे सोचने का सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने आने रो पार, या प्रगल्भ भारत भूमि से हो वोनी शिल्पकार ध्वज देशा सा सम्मान आने रो बिला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमि से हो वोनी शिल्पकार।, शिल्पकार या सशक्त राष्ट्र जी गेली हो पाय तर सुजलाम सुफलाम भूमी पावन जगण्यासाठी उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास ऐकला माझा राष्ट्र राष्ट्रप्रथम त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो वालहान कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो सन्मान मिळेल निष्ठेची ठेवून जाण या भारतभूमीशी जुळलीही नाही ऐसी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो ही विचारधारा जनसंघाची ज्योतती अखंड तेवत राहिली त्यागा छपायावरती ही भवी मारतू भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वसा मी हो जपला विचाराशी गद्दारी नाही हा मुचा बाणा दिशा ना घुमतोय नाराय एक ध्यास नि तारा घरी कमल मना मनात कमल भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती ज्वाळा जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा धोरणाची रयतेच्या हक्काची मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी हो, हो राजकारण समाजात बांधले हो समतेचे तोरण 的代价。 नहीं मिटने दूंगा सौगंध मुझे इस मिट्टी की मैं देश नहीं मिटने दूंगा मैं देश नहीं मिटने दूंगा

तो चलेगा सरकारे आएंगी, जाएगी, पार्टिया बनेगी बिगडेगी मगर येश रखना इस देश का लोकत्रम र हे नवे पर्व अन्नवाध्यास बळी राजा साठी माझ्या या प्रगतीच्या वाटेने निघालो खडवाया हे नवे पर्व अनवाध्यास बळी राजा साठी या प्रगतीच्या वाटेने निघालो देशम ही खडवाया ही शिक्षण संस्कृती पु राष्ट्रासाठी विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा कुछ अलग ही है मेरे सोचने का सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते हैेश सम्मान आने रो विला हो अटके पार या प्रगल्भ भारत भूमि से हो वोनी शिल्पकार ध्वज देशा सा सम्मान आने रो बिला हो अटके पार या प्रगल्भ भारत भूमि से हो वोनी शिल्पकार या सशक्त राष्ट्रा जी के हो पाया भरणी सुजलाम सुपुलाम भूमी बाबन जगण्यासाठी उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा जपा भा, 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 भा। भा, राष्ट्रप्रथम त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारे भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणारे आमच्यासारखे छोटे छोटे आम्ही सर्व कार्यकर्ते इथे प्रत्येक कालामान मिळेल तो थोर असो वालहा कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे कालामान मिळेल तो थोर असो कार्यकर्त्याला सन्मान निष्ठेची ठेवून जाण या भारत भूमीशी जुळलीही ना ऐसी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो राष्ट्रमुचा ही विचारधारा पाटी ज्योती अखंड तेवत राहिली त्यागाच पायावरती ही भवी मारतू भी राहिली राष्ट्र प्रथम हा मंत्र उचा श्वास भिनला देश सेवेचा वास ही हो जपला विचाराशी गद्दारी नाही हाच मूचा बाणा सही दिशा ना घुमतोय नारा एकच ध्यासनी एकच तारा घरी कमल मना मनात कमल भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती ज्वाळा जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा धोरणाची रयतेच्या हक्काची मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी हो हो, हो जनकल्याणार्थ आखल समान धोरण जाती ना कधी केले राजकारण समाजात बांधले हो पाहो सर्वांची पा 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 श्रमिकांच्या शक्तीची भाविकांच्या भक्तीची शेतकऱ्याच्या कष्टाची मराठीच्या निष्ठेची संसारी शिस्तीची आधुनिक तत्वाची लखलक्या तेजाची आशाही चे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आपले महानगराचे अध्यक्ष माननीय जयशंकर तिवारीजी प्रवीण दटकेजी कृपाल तुमानेजी आशिष देशमुखजी परिणय फुकेजी या ठिकाणी उपस्थित आपले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एक अतिभव्य अशा प्रकारचा रोड शो आजच आज आपण संपन्न केलाय आणि या रोड शो मध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांचा लाभला मला आता कुठली शंका मनामध्ये नाही माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल आणि नागपूरकरांनो चिंता करू नका तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे आपलाच विजय होणार आहे नागपूरच्या जनतेला एवढीच अपील करतो आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे आम्ही केलेला बदलाव तुम्ही पाहिलेला आहे परिवर्तन तुम्ही पाहिला आहे आणि समोरचे कोण आहेत ते फक्त बोल बच्चन आहेत त्यांनी कधीही विकास केलेला नाही त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचं जीवन बदलण्याकरता प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी शिक्षण आरोग्य आणि रोजगार त्याच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणा येत्या पंधरा तारखेला वोटिंगला जा मतदान केंद्रात गेल्यानंतर चेहरा आठवू नका काळा एका गोराय पाहू नका केसवाला एका टकला हे देखील पाहू नका केवळ काय बघायचं कमाल आणि धनुष्यबाण केवळ कमाल आणि जिथे धनुष्यबाणा तिथे धनुष्यबाण कमळाची आणि धनुष्यबाणाची बटन दाबा आणि पाच वर्षाकरता विकासाचं सगळं काम आमच्यावर सोपवून द्या एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद छत्रपती शिवाजी महाराज की कोलसियापती रामचंद्र की कोलस हनुमान की कुमापती महादेव की कुलजीबाई सब संतन की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की पार्वती पते हर हर महा इथे प्रत्येक मान मिळे तो थोर असो वालहा कार्यकर्त्यांना सन्मान ठेवून जाण इथे काला मान मिळे तो थोर असो वालहा कार्यकर्त्याला सन्मान मिळेल निष्ठेची ठेवून जाण या भारत भूमीशी जुळलीही ना ऐसी हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणशाही सर्वात आधी हो राष्ट्रामुचा विचारधारा